बोरगाव कसनाळ जंगमवाडी रस्त्याची चाळण, रस्ता बनला मृत्यूचा सापळा. हुपरी कुरुंदवाड हा आंतरराज्य रस्ता असून बोरगावपासून कसनाळ जंगमवाडी कर्नाटक हद्दीपर्यंत रस्त्याची चाळण झाली आहे. रस्ता दिवसेंदिवस मृत्यूचा सापळा बनत आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीकडे एखाद्याचा जीव गेल्यावरच प्रशासनाला जाग येणार की काय, असा संतप्त सवाल नागरिक व वाहनधारकांच्या मधून व्यक्त केला जात आहे. हुपरी जंगमवाडी कसनाळ बोरगाव मार्गे कुरुंदवाडला जाणारा आंतरराज्य रस्ता आहे. या रस्त्यावरून वाहनांची वर्दळ मोठी आहे, पण गेल्या एक वर्षापासून या रस्त्याची प्रचंड वाताहत झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे समजायला मार्ग नाही. या रस्त्यावरून वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन तारेवरची कसरत करावी लागत आहे. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचून राहिल्याने या पाण्यामधील मोठ्या खड्ड्यांचा अंदाज दुचाकीस्वारांना येत नाही, त्यामुळे अपघात होत आहेत. सुतार व कोळी वस्ती येथे असलेल्या छोट्याशा पुलावर संरक्षण कठडे नसल्याने रस्त्यावर दोन्ही बाजूला भगदाड पडून रस्ता खचत आहे. भगदाड पडलेल्या बाजूने वाहन घेतल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. एवढी दयनीय अवस्था झाली असताना या रस्ता डांबरीकरणासंबंधी सार्वजनिक बांधकाम विभागाने डोळ्यावर पट्टी बांधली आहे. तरी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत बोलताना प्रदीप सुतार व नेताजी गोरे म्हणाले की, हा रस्ता महाराष्ट्र कर्नाटक राज्याला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. रस्त्याच्या दुरुस्तीकडे सातत्याने दुर्लक्ष केलं जात आहे. डांबरीकरण केलं जातं, पण तेही निकृष्ट दर्जाचं असतं. सध्या तरी या रस्त्यावरून जाणं मृत्यूला आमंत्रण दिल्यासारखे आहे. बोरगाव कसनाळ रस्त्यावरून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
हुपरी बोरगाव रोड मेन रोड आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी खंदक पडलेला आहे मोठा. रस्ता करतेवेळी इथं पूल करतो असं सांगितले आणि रस्ता झाल्यानंतर पूल काय केला नाहीत आणि अनेक अपघात या ठिकाणी घडत आहेत आणि जीवाशी लोकांचा खेळ इथे सुरू आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता व्हावा आणि पूल मंजूर व्हावा अशी सरकारला या ठिकाणी विनंती करतो.
कसनाळहून नेताजी गोरे बोलतोय. कसनाळ, मानकापूर, उलट बोरगाववाडी व हुपरी रस्ता जाणारा हा एकदम खराब झालेला आहे आणि मृत्यूचा सापळा बनलेला आहे. तरी कुठल्याही लोकप्रतिनिधी याच्यात जातीने लक्ष घालून हा रोड तात्काळ दुरुस्त करावा व अपघात टाळावा.